धामणगाव बढे इथं शांतता समितीची बैठक संपन्न. स्थानिक पोलीस स्टेशन धामणगाव बढे यांच्या वतीनं गजानन मंगल कार्यालय इथं मोताळा तालुक्याचे तहसीलदार हेमंत पाटील यांच्या उपस्थितीत शांतता समितीची बैठक पार पडली. तहसीलदार हेमंत पाटील कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. धामणगाव बडेचे ठाणेदार नागेश जायले यांनी प्रास्ताविक भाषणात आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की यावेळी येणारे सण उत्सव, गणपती, ईद यांच्या अनुषंगानं गावात शांतता व सुव्यवस्था तसेच जातीय सलोखा कायम राहावा याकरता सर्व समाज समावेशक अशा शांतता कायम राहावी यासाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक, शांतता समिती सदस्य तसेच 52 खेड्याचे सरपंच, पोलीस पाटील यांनी आपल्या गावात चांगल्या प्रकारे सण उत्सव साजरे करण्यासाठी लोकांमध्ये जाऊन जातीय सलोखा कसा कायम राहील यासाठी प्रयत्न करणं असे आवाहन ठाणेदार यांनी केले. यावेळी गावातील नागरिक, शांतता समिती सदस्य बिस्मिल्ला कुरेशी, रविशंकर मोदे, धनराज महाजन, गणेश सिंग राजपूत, लक्ष्मण गवई, श्रीकृष्ण भोरे, मोहन सपकाल यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाला गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी पोलीस कर्मचारी यांनी खूप मेहनत घेतली. तसेच धामणगाव बडेवासी यांच्या व पोलीस कर्मचारीकडून तहसीलदार हेमंत पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.